मी विदर्भातून आलो, आमची भाषा थोडी वेगळी आहे, पण ती तुम्ही समजून घ्याल इतका माझा पुण्याच्या रसिकांवर, श्रोत्यांवर पूर्ण विश्वास आहे. मी त्याचा अर्थ काही तुम्हाला सांगणार नाही, कारण मग मी सांगितला तर त्यातून एकच अर्थ निघेल, मी नाही सांगितलं त्यातून तुम्ही अनेक अर्थ काढू शकाल. तर ते सारे अधिकार मी तुम्हाला देतो आणि मी सुरुवात करतो. माझा एक मित्र आहे रामदास, त्याला तुम्ही काही प्रश्न विचारला तर तो काही उत्तर देते. त्याला जर तुम्ही विचारलं का रामदास तुही म्हैस दूध देते काय, तर तो म्हणत नाही, काळा लागते. म्हणजे जसं बाकीच्या याच्या म्हशी अर्ज केला का फरफर फरफर दूधच देते का काय. तर आमच्या अवतीभोवती असे लोक राहतात, म्हणून आम्ही विनोदी बोलतो. आमच्यावर शिक्का बसला की आम्ही विनोदीच बोलतो, पण सारे विनोद विनोदासाठी नसतात. पण शिक्का बसला त्याला पर्याय नाही. इथे येण्याच्या आधी मी एका हॉटेलमध्ये गेलो, त्याला म्हटलं एक कट लाव, म्हणजे अर्धा कप चहा. त्यानं चहाचा अर्धा कप आणला, मी त्याचा कान धरला, तोंडाजवळ नेला. अरे म्हटलं याच्यात माशी आहे. त्या वेटरनं तो उचलला, दुसरा आणला, मी पुन्हा तोंडाजवळ नेला. अरे म्हटलं याच्यात माशी आहे. त्यानं तो उचलला, तिसरा आणला. अरे म्हटलं माशी आहे याच्यात. तो म्हणे साहेब माशी त्या कपात नाही, तुमच्या चष्म्याच्या काचावर बसून आहे म्हणे. तुम्ही ते जोपर्यंत हाणत नाही तोपर्यंत मी 100चे 60 आणले म्हणे कप, तर तुम्हाला माशीच दिसेल म्हणे त्याच्यात. आणि दरवेळेस म्हणे मी नवीन कप नाही आणत म्हणे, असा आळप गेलो का थेच घेऊन येतो म्हणे, असा आळप गेलो का थेच घेऊन येतो म्हणे. पण सारे विनोद विनोदासाठी नसते पहा, काही विनोद नुसते विनोदासाठी असते. जसा एक विनोद आहे, तुम्ही ऐकला असाल. तो विनोद म्हणजे कसा आहे, एक माणूस पहिल्यांदा विमानात बसला आणि बाजूच्या माणसाला म्हणे माझा मित्र नेहमी विमान प्रवास करतो, तो असं सांगतो की विमान इतकं उंचावरून उडते का जमिनीवरचे माणसं मुंग्यासारखे दिसते. पाय म्हणे विमान किती उंचावर आलं, माणसं मुंग्यासारखे दिसून राहिले. तो बाजूवाला म्हणे तुमचं डोकसं फिरलं, विमान जाग्यावर असं आहे, ते खरोखरच्या मुंग्या आहे म्हणे. तर हा विनोद नुसता विनोदासाठी विनोद आहे. पण याच्या पुढचा जो विनोद आहे, एका माणसाच्या घरी मुंग्या झाल्या, ते मुंग्या मारायची त्याला पावडर पाहिजे होती. तो एका दुकानात गेला, म्हणे मुंग्या मारायची पावडर आहे काय? दुकानदार म्हणे आहे, पण 15 मिनिटांनी ये. हा म्हणे कारण अशी अडचण आहे म्हणे का त्या मुंग्या मारायच्या पावडरीतच सध्या मुंग्या झाल्या आहे म्हणे. आता मुंग्या मारायच्या पावडरीत मुंग्या होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, त्याला काहीतरी सांगायचं आहे.